सर्वप्रथम सर्व शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला पहिल्या वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग, magel Tyala solar pump अर्ज करून झाला आहे, पैसेही भरलेत, त्यानंतर वेंडरची यादी आली आणि वेंडर सिलेक्शनही झालं आहे. तर मग आता पुढे काय? सर्वे करावा लागेल. मग कसा करणार सर्वे, कधी होईल सर्वे आणि असे अनेक प्रश्न शेतकरी मित्रांना पडत आहेत. तर मग सर्वे कसा करायचा याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर चला मग, माझ्या Dnyaneshwar electrical channel YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण वेंडर सिलेक्शन केले आहे. आता आपल्याला प्रतीक्षा आहे ती सर्वेची. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक समजून घेतले पाहिजे की ही सगळी प्रोसेस ऑनलाईन आहे. अर्ज दाखल करणे, पैसे भरणे, वेंडर सिलेक्शन करणे, अर्ज सर्वेसाठी येतो, मग सर्व बाबी पूर्ण ऑनलाईन आहे. एक उदाहरण सांगायचे झाले तर तुम्ही अर्ज सादर केल्यानंतर एका लक्षात घेतले पाहिजे की वेंडर सिलेक्शन करताना सर्वेसाठी वाट पाहण्याची गरज नाही. त्यांचा मेसेज आला तर आला, नाही आला तरी चालेल, कारण की आता ही सगळी प्रोसेस ऑनलाईन आहे. कारण की आपल्याला माहीत आहे पुढे काय करायचे आहे ते. तुमच्या जवळच्या म्हणजे जिथे तुमचा पंप बसणार आहे त्या एरियाच्या लाईनमन म्हणजेच प्रत्येक एरियासाठी एक लाईनमनची निवड केलेली असते. त्या लाईनमनकडे एक मोबाईल ॲप्लिकेशन असते. त्याच्या ॲपमध्ये आपण वेंडर सिलेक्शन केल्या केल्या तुमची माहिती त्या ॲपमध्ये शो होते. तुम्ही त्या लाईनमनला कॉल करा आणि तुमची माहिती सांगा आणि सर्वेसाठी या असे लाईनमॅनला तुम्ही कळवा. नंतर तो सर्वेसाठी येतो. परत याच्यामध्ये आपल्याला एक प्रश्न असा पडतो की सर्वे करताना कंपनीच्या प्रतिनिधीची आवश्यकता आहे का? तर मित्रांनो, खरे सांगायचे तर झाले तर लाईनमनच्या हातात सगळे काही असते. मी एका ठिकाणी सर्वे पाहिला आहे, त्या ठिकाणी फक्त लाईनमनच होता, त्याने सगळे सर्वे केला. आणि एका ठिकाणी ज्या ठिकाणी लाईनमनसुद्धा होता आणि कंपनीचे लोकसुद्धा होते, त्या ठिकाणी सर्वे कंप्लीट झाला. दोन्ही ठिकाणी सर्वे झाल्यानंतर मित्रांनो, असे लक्षात आले की दोन्ही ठिकाणचा सर्वे झाल्यानंतर दोघांचेही सर्वे हे मंजूर झाले आहेत.
तर मित्रांनो, लाईनमन येतो, काय मन येतो, ज्या ठिकाणी पंप बसवणार आहे त्याचा फोटो काढण्यात येतो, सर्वेचा फोटो काढण्यात येतो, पाण्याचं स्रोत, तुमचं जे पाण्याचं स्रोत आहे त्या बोर विहीरचा फोटो काढण्यात येतो आणि ज्या शेतकऱ्याने अर्ज सादर केलेला आहे त्या अर्ज सादरकर्त्याचा सुद्धा फोटो काढण्यात येतो आणि हे सगळे डॉक्युमेंट मित्रांनो त्या ॲपमध्ये लोड करण्यात येते. अशा प्रकारे तुमचा सर्वे होतो. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक माहिती देतो आणि सल्लासुद्धा देतो की मित्रांनो, तुम्हाला की जेव्हा केव्हा तुम्ही लाईनमनशी संपर्क साधता तेव्हा त्याच्याशी प्रामाणिक आणि व्यवस्थित बोला. मित्रांनो, सर्व काही त्याच लाईनमॅनच्या हातात असते. सांगायचे उदाहरण असे झाले की मित्रांनो, तुम्हाला तर कळालेच असेल मी का असे तुम्हाला सांगितले, कारण की ज्यांचे सर्वे झालेले आहेत त्यांना तुम्ही एकदा विचारून बघा आणि तुमचा सर्वेला तो आल्यानंतर तुम्हाला ते कळून तर जाईलच. तरी मित्रांनो, त्याच्याशी व्यवस्थित बोला आणि आपला जो सर्वेसाठी पंप वेटिंगमध्ये आहे तो सर्वे कंप्लीट करून घ्या आणि तुमचा लवकरात लवकर पंप बसवून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि जे शेतकरी मित्रांनो पहिल्या वेळेस जरी माझ्या चॅनलवरती आलेल्या असाल तरी मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच व्हिडिओसाठी मी लवकरात लवकर तुम्हाला नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.